नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट वळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज आपण ज्या बागेत आलेलो आहे, तुमच्या समोर जो दिसतोय तो लखनौ पेरूचा बाग आहे. लखनौ म्हणजेच L49 म्हणजेच सरदार. आणि बऱ्यापैकी याची सध्या जी लागवड आहे ती खूप कमी झालेली आहे. आणि जुन्या पहिल्या पारंपरिक पद्धतीने जो चालत आलेला पेरू, जो सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांच्या घरी याची झाडं असतात, तो हा लखनौ L49 आहे, बरोबर. बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की याच्यावरती पण व्हिडिओ बनवा. आमच्या जवळपासच हा एक प्लॉट आहे, साधारणतः दिंडोरीच्या जवळ हा प्लॉट आहे. आता याचं जर तुम्ही बघितलं बघा, जर दोन ओळींमधलं अंतर जे आहे, दोन ओळींमधलं अंतर हे साधारणतः 12-12.5 फूट हे अंतर आहे. हाय डेन्सिटी प्लांटेशनमध्ये येत नाही. आणि दोन झाडांमधलं जर अंतर बघितलं, ह्या दोन झाडांमधलं अंतर बघितलं ते साधारणतः 8 फूट आहे. म्हणजे 12 बाय 8 फुटावरती लागवड केलेली आहे, बरोबर. म्हणजे हाय डेन्सिटी प्लांटेशन नसतं हे, बरोबर. पूर्वीच्या काळात तर 15 बाय 15 किंवा 20 बाय 20 फुटावरती लागवड केली जायची. म्हणजे याचा विषय असा, म्हणजे हे उत्पादनाच्या बाबतीत जर बघायला गेलं तर खूप कमी उत्पादन याचं येतं. का बरं? कारण की झाडांची संख्या कमी बसते तुमच्या प्रति एकरमध्ये. दुसरी गोष्ट याच्यात जे आपण बघितलं, याचा जो फळाचा कालावधी जो असतो, म्हणजे फळं आपल्याला माहिती आहे, समजा जूनपासून जी फळमाशी जी चालू होते, तर फळमाशीचा खूप जास्त अटॅक हा कोणत्याही फळपिकावरती असतो. जर आपलं तैवान बघितलं किंवा VNR बघितलं किंवा रेड डायमंड बघितला, यांच्यावरती पण असतो. पण यांच्यावरती आपण फोमिंग बसवत असतो आणि फोमिंगमुळे होतं काय की कोणत्याही प्रकारची डंकमाशी जी असते ते डंकमाशी अजिबात त्याला प्रॉब्लेम क्रिएट करत नाही. म्हणून पेरूचा रेट, लखनौ पेरू अजिबात आपल्याला खायला मिळत नाही त्या काळामध्ये. म्हणजे लखनौ जुने बरेचसे अजूनही काही काही बाग आहेत, म्हणजे बाकीच्या राज्यांमध्ये बरेचसे बाग आहेत, महाराष्ट्रामध्ये पण बरेचसे बाग आहेत. पण जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचा कालावधीपर्यंत अजिबात आपल्याला हा पेरू खायला मिळत नाही, कारण की फळमाशी जरा जास्त असते. जून जुलैमध्ये जरा जास्त फळमाशी असते आणि त्याच्यामुळे हा पेरू बाजारात येत नाही. म्हणून तैवान पिंक पेरू असेल किंवा कोणताही पेरू जो टिकला त्याला त्या काळात चांगल्या प्रकारे बाजार मिळत असते आणि याला अजिबात बाजार मिळत नाही, कारण की डंक माशीने सगळा प्रॉब्लेम होऊन जातो. पण नंतर जेव्हा लोकल, जसं आपण म्हणतो प्रत्येकाच्या घरी हे असतात आणि ऑक्टोबरच एकदा संपायला लागला, बरोबर, ऑक्टोबर संपायला लागला की ऑक्टोबर संपल्याच्या नंतर मग नोव्हेंबर, ऑक्टोबरचा एंड म्हणा, नोव्हेंबर म्हणा, डिसेंबर म्हणा, या कालावधीत याला बहारही असतो आणि याच्यातले जे फळं आहेत एकही फळ डंकमाशीने जात नाही. डंकमाशी पण बऱ्यापैकी कमी झालेली असते आणि विदाऊट फोम हा बाजारात येत असतो. आणि याची आवक जेव्हा वाढते आणि त्याच वेळेस बरोबर मग आपल्या पेरूचं जो आहे, जो नॉर्मल पेरू आपला तैवान वगैरे जे आहे त्याचे रेट कमी होण्याचं हे एक महत्त्वाचं कारण आहे. आणि लोक ही लागवड का नाही करत जास्त, कारण की याचं तुम्हाला जे उत्पादन जे मिळतं लखनौचं, ते उत्पादन त्या मानाने खूप कमी आहे. परत हार्वेस्टिंगचे प्रॉब्लेम बरेच आहे. आता हाईट जर तुम्ही बघितली तर साधारणतः 15 फुटाच्या वरती हाईट गेलेली आहे, बरोबर.
हा एक मोठा प्रॉब्लेम हा लखनौच्या बाबतीत आहे. म्हणून लखनौच्या बागा पण कमी होत आहे. पण ज्या ठिकाणी बागा आहेत अजूनही बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ठेवलेल्या आहेत. बरेचसे मोठे मोठे शेतकरी म्हणजे मोठ्या मोठ्या 5-6 एकर 7-7 एकरवरती आहेत. उत्पादन तेवढं मिळत नाही, पण त्यांनी बागा ठेवलेल्या आहे आणि ते आलेलं जे फळ आहे बाजारात जेव्हा येतं त्याच्यामुळे तो पण एक कारण होतं. नोव्हेंबर डिसेंबरच्या काळामध्ये जे बाजार कमी होतो तर त्याला हे एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. बघा ही अशी सिस्टीम, याचं थोडंसं नियोजनाच्या बाबतीत पण आता बऱ्यापैकी गवत होतं याच्यात, आता गवत कमी केलं. आणि बघा खतांचं किंवा थोडंसं मॅनेजमेंट याचं त्या मानाने थोडंसं कमी आहे. आणि हे सगळे जे कारणं आहेत म्हणजे हे बाग कमी होण्याचे कारणं, कारण की उत्पादन कमी, हार्वेस्टिंगचे प्रॉब्लेम, डंकमाशीचा प्रॉब्लेम, कडकपणा फळामध्ये, म्हणून हे सध्याच्या परिस्थितीत कमी होत चाललेले आहे. आपण याच्यावरती हे जे आहेत ह्या गावठी झाडाच्या फळां म्हणजे ह्या झाडांच्या बियापासून जे रोपं बनवतो त्या रोपांपासून आपण जर बघितलं रेड डायमंडचे जे आहेत, जे गुट्टी कलम आपण जे म्हणतो ते जे बनतात, बरोबर, किंवा त्याला आपण ग्राफ्टिंगचे जे कलम आहेत ते याच्यावरती असतात, बरोबर. तर हेच थोडीशी माहिती मला दिसला हा प्लॉट, वाटलं शेतकऱ्यांपर्यंत जी माहिती मला माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवावी. धन्यवाद. तर हा लखनौचं ही सगळी अशी परिस्थिती आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.